सर्वांना सप्रेम जय भीम. मी महा क्रांतिबा ज्योतिबा फुले यांच्यावर एक छोटासा अभंग सादर करते आहे. स्त्री शिक्षणासाठी पेटवी मशाल, स्त्री शिक्षणासाठी पेटवी मशाल, मन ते विशाल ज्योतिबांचे. शेतकऱ्यासाठी शेतकऱ्यासाठी आसूड लिहिले, दुखितांचे झाले कैवारी ते. साक्षर सावित्री साक्षर सावित्री ज्योतिबांनी केली, स्त्री शिक्षिका झाली पहिली ती. झेलला चिखल झेलला चिखल, शेणही पे फेकले, कार्य ना थकले शिक्षणाचे. देत होती शिव्या देत होती शिव्या, बुडविला धर्म, वंदनीय कर्म ज्योतिबांचे. साथीच्या रोगांची पर्वा नाही केली, साथीच्या रोगांची पर्वा नाही केली, मायबापी झ मायबाप झाली दुखितांचे. शिक्षणाची द्वारे शिक्षणाची द्वारे खुली आम्हा केली, प्रगती ती झाली महिलांची. शिक्षणाची द्वारे खुली आम्हा केली, प्रगती झाली महिलांची. थोर उपकार राहू सदा ऋणी, थोर उपकार राहू सदा ऋणी, होणे नाही कृ होणे नाही कुणी, क्रांती सूर्य क्रांती सूर्य. जय. धन्यवाद.